भिजायची तयारी बघा यांची. हा, कशी चाललेत पाण्यात खेळायला. चला आपण पण जाऊया. कसं मस्त व्ह्यू दिसतोय की नाही.
कशाला इकडून गाडी घातली काय माहिती. ए, रिटर्न जाऊया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Swati तुम्हा सर्वांचं आपल्या Swati UNUNE vlog चॅनलवर परत एकदा मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. आता गाडी घेतल्यानंतरचा हा पहिला विकेंड आहे. मग आम्ही फिरायला जायचा विचारच करत होतो. फिरायला तर बाहेर पडलोय, पण अजून लोकेशन काही फायनल होत नाही आहे. बघूया जाता जाता कुठलं लोकेशन फायनल होतं आहे ते तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच.
आता पण असंच झालंय की आम्ही कुठं फिरायला चाललोय फिक्स नाही, पण आम्ही फिरायला तर चाललोय. लास्ट टाइम पण मैत्रिणीच्या बरोबर गेलो तेव्हा तसंच होतं, कुठं फिरायला चाललोय तेच माहित नव्हतं, पण फिरायला तर चाललोय. 20 किलोमीटर Satara.
हा.
हा, इथून आपण इथूनच गेलेलो का
हो.
लास्ट टाइम? फायनली आमचं ठरलंय बरं का कुठं जायचंय. नेरला तलाव आहे, तुम्ही अगोदर बघितलाय, पण तो आम्ही चुकीच्या साईडनं गेलो होतो आणि आता आम्ही जाणार आहे त्याची चिमणी म्हणतात इथं, पण ते पूल म्हणू शकतो आपण, आहे की नाही? हो, हळू तर पूल म्हणू शकतो आपण. तर आपल्याला तिकडून जायचंय, पण आता बघूया रस्ता भेटतोय का आपल्याला. आणखीन पुढे लोकेशन आहे ते पण कव्हर करूया.
करू काय जमलं का? काय जमलं?
चलो, मम्मीच्याच मार्ग आहे. बघू बरं इकडं दिसतोय का? हा, जागा आहे, जागा आहे. आहे बाबा, कसं किची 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 डोळा करतोय, कसं करतोय डोळे? काय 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 वाचे करतोय बरं का. तर मग बघूया आपल्याला ते लोकेशन मिळतंय का, कारण फोटोमध्ये तर व्ह्यू खूप छान दिसतोय त्याचा आणि मागच्या वेळेस ते मिस झालं. मग आता जर कळालं तर नेक्स्ट टाइम सगळे आल्यावर तिकडे घेऊन जायचं, काय आहे की नाही?
हम्म.
तिकडच्या साईडला बघण्यासारखं असेल तर. आणि वेतोबाच्या मंदिरला तर वेतोबा नाही, सेतोबा, सेतोबा मला माहिती नाही त्याचं नाव काय आहे, आहे की नाही?
हो.
काय नाही काय माहिती. आणि त्याच्या मंदिराच्या समोरनं जाऊन आलो आपण, पण आतमध्ये गेलो नव्हतो आम्ही. तर ते पण बघण्यासारखं आहे म्हणतात. मग आता ते पण मंदिर बघूया आपण, बघूया काय काय बघणं होतं. ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, हे ट्रॅक्टरवाल्यांची लाईफ मस्त आहे ना, एकदम मस्त गाणी ऐकत जावा, <laughs> मजा येते पण असली. हा, चला आता मी गाणी म्हणणार आहे मोठ्या मोठ्या आवाजात, म्हणू का?
असा टू व्हीलरवर प्रवास करताना मस्तपैकी गाणी ऐकत एकतर किंवा गाणी म्हणत म्हणत प्रवास करायला छान वाटतो. त्यातल्या त्यात मला गाणी म्हणल्यावर बरं वाटतं, कारण गाणी ऐकलं की आपण एकटंच त्याच्यामध्ये गुणगुणत राहतो आणि समोरचा जो ड्रायव्हिंग करत असतोय टू व्हीलरवर त्या माणसाला बोर होऊन जातं. त्याच्यापेक्षा गाणी म्हणत म्हणत जायचं आणि मस्त निसर्गाचा आनंद घेत घेत गाणी म्हणत म्हणत आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो होतो. ते पण लोकेशनला पोहोचलो आणि पहिल्यांदा बघितलं तर इथं म्हशी धुवायचं चाललं होतं तलावामध्ये, त्याच्यामुळं आमचा तर अगदीच मूडच गेला. आता बघूयात काय करायचं.
वॉकिंग पूल असणार म्हणजे असणार.
चालत चालत यायची. नाही नाही.
हे बघा, हे बघा, तिथं रोड दिसतोय का तो?
हा चल बरं.
पुढं बघून जाऊन बघू. ए व्ह्यू नजारा बघा कसा छान आहे.
एक पाणी जा फोटो काढायला तिथे.
ये जायचंय ना, तिथं जायचंय. Dhabdhaba Dhabdhaba आहे. पाण्यात खेळायचं?
चालत चालत चल की.
ए चल ना चालत.
चालत चल की.
पाण्यात खेळायचं बाळा. चल चल जायला ऑब्विसली ते पूल आहे ना तिथे. हळू करते बाई, पडले असते आता.
चल गेल्यावरती कळेल तिकडे चल.
आपण तिथं जाणार कसं? तिकडून गाडी जायला कुठून तर जागा आहे पुलावरून.
बघूया की मग तिकडे त्यासाठी जायचे तिकडे.
एका शब्दात सांगायचं म्हणलं ना तर Satara जिल्हा म्हणजे अगदी सुख आहे सुख. निसर्गाचं एवढं मोठं वरदान, एवढं छान वरदान मिळालं आहे ना Satara जिल्ह्याला की बघेल तिकडे एवढे धबधबे खूप छान एन्जॉय करण्यासाठी ठिकाणी इथं आहेत.
आता आमची शोधाशोध चालली आहे. तो जो पूल दिसतोय का नाही तुम्हाला मागे, इथे हा जो पूल आहे, हा जो पूल आहे ना, त्या पुलावर आपल्याला जायचंय. पण तिथं मेन रोड स्टार्ट कुठून होते तेच भेटेना झाले. बघूया आता, हे शोधून आले. भेटलं कुठे? नाही ते वाटतंय, दिसतंय का?
कच्चा रस्ता आहे.
टू व्हीलर जाऊ शकते ना?
त्या गाड्या उभ्या राहिल्या की पुलापाशी.
हा हा, मग असणार आहे तिथून.
चल.
चला बघूया.
आता या तलावावर आम्ही एका दुसऱ्या साईडनं आलो, म्हणजे तो म्हणजे हा पूल. आणि ह्या पुलाच्या साईडनं आल्यानंतर ह्या तलावाला धबधब्याचं अगदी रूप दिलं होतं आणि खूप सुंदर व्ह्यू होता. आम्ही मागच्या वेळेस खरंच या साईडला आलोच नव्हतो, त्याच्यामुळं आम्हाला माहीतच नव्हतं की एवढं छान पण केलं आहे. त्याच्यामुळं आम्ही कोणत्याही तयारीनं आलो नव्हतो. पण शरूची इथं आल्या आल्या तयारी चालू होती ती की त्याला कपडे काढून आंघोळ करायची होती, त्या पाण्यामध्ये खेळायचं होतं. पाणी हा मुलांचा वीक पॉईंट असतो, तसाच माझा पण आहे बरं का. कारण मला पाणी बघितलं की पाण्यात एवढं खेळू वाटतं तसंच शरूचं पण आहे. आम्हाला पाण्यामध्ये खूप जास्त खेळू वाटतं आणि कुठंही आम्हाला कुठलं पण जवळ लोकेशन जरी मिळालं तरी जाता जाता येता येता जरी आम्हाला कुठं असं माहिती पडलं की इथं आहे पाण्यात खेळण्यासारखं, खेळायला मिळू शकतं शरूला, तिथं मी आवर्जून त्याला सोडते आणि उतरवते आणि आवर्जून त्याला खेळायला पूर्णपणे एन्जॉय करू देते.
आपण पण जाऊया. कसं मस्त व्ह्यू दिसतोय की नाही? किती चाललंय खेळायचं? मी येऊ का? येऊ का? ए थांब, आली आली आली, थांब थांब, आली थांब. खेळ, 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 खेळ. बसलं बसलं बसा. ए नको, गार गार लागतंय, गार लागतंय. ये ये
आता आम्ही मस्त पाण्यात पूर्णपणे खेळलोय बरं का. म्हणजे कपडे आणले नव्हते त्याच्यामुळे जास्त काय ओलं करायचा प्रश्न नव्हता, पण जेवढं पण होतं तेवढं खेळून झालं. पण आज जी चिमणी म्हणतात ना, चिमणी जी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं होतं तिथे चिमणी आहे, चिमणी आहे, म्हणजे असं वरच्या बाजूला असं काहीतरी टेकडी वगैरे आहे बहुतेक आणि तिथून खाली सगळा हा व्ह्यू दिसतोय असं काहीतरी आहे जे मी फोटोमध्ये पण पाहिलं होतं. त्याच्यामुळे ते शोधण्याचा आम्ही भरपूर प्रयत्न करतोय की जेणेकरून आम्हाला ते भेटावं. बघू आता ते भेटतंय का, कारण त्या सुंदर नजारा बघण्यासाठी ही सगळी आमची खटपट चालली होती.
तुम्ही इथून कसं चढाल? दाखवा बरं कसं चढणार आहे जागा.
त्याला जर मी आलोच लगेच.
थांब रे, नाही तिथून नाही जाता येणार बाबा.
ते वेगळं चालू म्हणून कशाला इकडून गाडी घातली काय माहिती. ए, रिटर्न जाऊया.
आता नेर तलावपासून अगदी जवळच हे मंदिर आहे, जे ते मंदिरसुद्धा खूप बघण्यासारखं आहे. म्हणजे मंदिर म्हणजे मंदिराच्या आजूबाजूनं जो व्ह्यू येतोय तो खूप बघण्यासारखा आहे. आणि पण तो पावसामुळे रोड एवढा खराब झाला होता ना खूप जास्त, त्याच्यामुळं आल्याचा पश्चाताप होत होता येताना. पण जेव्हा एकदा आलो त्याच्यानंतर वाटलं की बरं झालं इथं आलो, कारण नाहीतर हा व्ह्यू मिस झाला असता.
पायऱ्या चढून तर जायलाच पाहिजे ना, नाहीतर काय करायचं मग, थांबायचं. राघव चैतन्य मंदिर आहे, पण सीतोबा मंदिर असं काय तर त्या म्हणलेलं हो. आता हेच आहे का दुसरं कुठलं आहे मला ते कळे नाही. जेवण खालीच आहे, परत यावं लागेल खाली न्यायला तुम्ही जर जेवायचं म्हणलं तर.
भूक लागली का?
नाही मग जाता जाता कुठं तर जेव.
मग चला.
हा वा निसर्ग रे.
मस्त भारी वातावरण आहे. त्या दिवशी नॉनव्हेज खात ना कसलं निवांत आणि कसलं छान वाटतं वरून बघ की.
नाही हा किती भारी फोटो घेतला असतो.
हा अजून फ्रंट ना अजून बघितलं आपण, फ्रंट बघूया चला. Wow, oh my God, ओ ये जरा बरं का तू पाय बी भीती भीती जरा. हे कसं दिसते पाणी? पाणी होय ते बघ किती पाणी आहे, किती चौबाजूनी पाणी. त्या दिवशी आपण मिस केलं खरी होय.
तर आपण आलोच नाही वरती ना.
कसलं भारी दिसतंय.
कधी पण नेर तलावाला जर आला तर या मंदिरात यायला विसरू नका, कारण इथं येणारं वातावरण सगळं निसर्ग एवढा सुंदर आहे आणि सोबत येणारा पक्ष्यांचा आवाज, आहा, एकदम मस्त वाटतं. ज्याला पण निसर्गात फिरायला आवडतं ना त्या लोकांनी आवर्जून इथं भेट द्या म्हणजे द्या. रस्ता थोडा खराब आहे आतमध्ये येताना जर पावसाळ्यात आला तर, नाहीतर वातावरण खूप सुंदर आहे, आजूबाजूला शेती वगैरे.
चला
एकदा नक्की याच खरं तर.
चौकीचा आंबा
चौकीचा.
बघितलं का? अशी युनिक युनिक गावांचे नाव असतात ना की सिरियस माणूस पण हसेल आहे की नाही.
हो.
चौकीचा आंबा बघितलं का? कारण तिथे एक चौक आहे आणि त्याला नाव दिलं, पण आंबा का नाव दिलं हे काय मला माहित नाही. चौकीचा आंबा नाव दिलं.
आता पुढचं लोकेशन आमचं ठरलं होतं ते म्हणजे औंधला जायचं आणि औंधला जाता जाता थोडा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळं आम्ही काय रिटर्न फिरलो तिथून आणि घरी आलो. आणि आता तुम्हाला सांगते मी का आलो इथे घरी.
पुढं जायचं होतं पण जाता जाताच आम्ही माघारी आलो. अजून अर्धा तास पुढं होतं आम्हाला, औंधला जायचं होतं, पण जाता जाताच माघारी. आता तुम्हाला कारण सांगते. माझा केस कसं झालं बघा हवेने सगळे. तर तुम्हाला कारण सांगते. मेन आता आम्ही इथल्या इथं गाडी फिरवून आलोय बरोबर, जास्त लांब पण गेलेलो नाही, तरी पण गाडीचा जो काटा आहे तो बिघडलेला आहे दिसतंय. इथल्या गावातल्या गावातच फिरलोय आम्ही आणि इथल्या इथं जाऊन आलो. जास्त लांब पण नव्हतं ते. किती किलोमीटर असेल हो तरी ते? हा Nertalav 5-10 तरी, 5 तास असेल आहे का नाही?
4-5, 5-6 किलोमीटर, 10 किलोमीटर.
पकड एक जास्तीत जास्त 10 किलोमीटर, पण काटा दाखवते 387 किलोमीटर झाले ते. असं झालं त्याच्यामुळं ते बघून डोकं सुटलंय नाही.
मी
जाऊन या लगेच.
त्याला
चल बा, आपण जाऊया वरती. तुम्ही चालत याल का दुरुस्त करूनच याल आता? दुरुस्त करूनच.
बघून येतो की काय आहे नक्की.
बरं बरं चालतंय, चला आपण जाऊया तोपर्यंत घरी बाळा. या या कॅमेऱ्यात द्या, मला बोलू द्या जरा, विशेष मुद्द्यावर बोलायचं आहे.
जा. काय
मेन म्हणजे किती किलोमीटर झाले हो गाडी?
39 किलोमीटर झाले.
अरे मगाशी 387 झाली होती की.
नाही नाही, ते पांढरा काटा पळतच असतो.
नीट सांगा की जरा, नीट सांगा काय आलं.
काय नाही झालं, ठेवू का?
टीव्ही म्हणते, टीव्हीच म्हणायला लागले. गाडी 387 किलोमीटर सांगायला लागले ते, म्हणून आम्ही आणि तिथनं अर्ध्या रस्त्यातनं माघारी आणलंय बरं का. कुठं की चाललेलो आपण होऊन जाणार काय नाही, अर्ध्या रस्त्यातून माघारी आलो का तर गाडी एवढी पळाली, कसं काय काय झालं म्हणजे गाडीत काय बिघड.
नाही, तिथं 300 किलोमीटर झालं. हो,
हा 300, आणि तिथनं वळाली ते पर्यंत 87.
7 किलोमीटर झालं ते.
87 किलोमीटर म्हणलं. आल्या आल्या गेले पहिल्यांदा गाडी चेक करा, आणि तिथं गेल्यावर कळालं, काय कळालं तर ती शेवटची लाल पट्टीमधला जो अंक असतो पांढऱ्या पट्टीमध्ये, तर पांढऱ्या पट्टीमधला जो अंक असतो तो पूर्ण किती 10 भरले की त्याचा एक पॉइंट होतो, 1 किलोमीटर होतं असं मिळून.
पांढरा पांढरा 1 किलोमीटर.
म्हणजे आपल्याला आत्ता फक्त 40 किलोमीटर झालं होतं, म्हणजे टोटल पहिल्यापासून गाडी घेतल्यापासून.
हम्म.
आणि एवढं झालं एवढं झालं म्हणून तर पळवत आणलंय माघारी येण्याचं समाधान. हे असलं आम्ही बघा सगळं अनुभव घेऊन शिकतोय, त्याच्यामुळे सगळं आहे ना, सगळं अनुभव घेऊन शिकत चाललंय.
हम्म.
आणि हो एवढा डबा पॅक करून घेऊन गेलेलो, चपात्या बिपात्या गुंडाळलेलं बघताय, डबा पॅक करून घेऊन गेलेलो, मस्त तिथं गेल्यावर जेवायचं.
चमचा पण घेतलेला.
चमचा बिमचा सगळा घेतलेला, कशाचं काय आणि काय. या जेवायला मग आता भरलेला डबा काढूया आता ह्याच्या ताटात.
बरेच जणांना आमच्या या कृतीमधनं बरेच हसायला पण आलं असेल. जेव्हा मी पहिल्यांदा सांगितलं तेव्हाच बऱ्याच जणांना कळालं पण असेल की आमचं काय चालू आहे, पण ते आम्हालाच कळत नव्हतं की हे सगळं घोळ आहे, आमचाच घोळ आहे हा. पण जाऊ द्या, ठीक आहे, अनुभवातून शिकायचं चाललेलं आहे, थोडंसं समजून घ्या. अनुभवातून शिकत शिकत चाललेलं आहे. ह्या गोष्टीचा आम्हाला काहीच अनुभव नाही आहे, ज्ञान नाही असं म्हणू शकता. त्याच्यामुळं सगळं काही शिकत शिकत आम्ही पुढं चाललो आहे. आम्ही आमच्या संसार हा असाच घेऊन जातो आहे. प्रत्येक गोष्टीत अडथळे येतात म्हणा किंवा काहीच माहीत नसतं, मग ते समजत समजत जायचं. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय.